नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पॅनलचा दणदणीत विजय, यशोमती ठाकूरांकडून औक्षण व अभिनंदन. प्रभाग क्रमांक आठ मधील काँग्रेस पॅनलने दणदणीत विजय मिळवला आहे. या ऐतिहासिक विजयाबद्दल माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी सर्व विजयी उमेदवाराचे औक्षण करून मनपूर्वक अभिनंदन केले. जनतेने दाखवलेल्या विश्वासामुळे काँग्रेसची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून हा विजय विकास, पारदर्शकता आणि लोकहिताच्या राजकारणाचा असल्याचे त्यांनी सांगितले. सर्व विजयी उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा देत पुढील कार्यासाठी यश लाभो अशी सदिच्छा व्यक्त करण्यात आली. अशा प्रकारच्या निवडणूक संदर्भात अपडेट मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज तीनशे पासष्ट महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक आणि सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
आप दोनों ने शान रख ली कांग्रेस, विलास भाऊ ने और आपने.
भाऊ बळवंत भाऊ. हे येऊन झाले. मालका नाही.
मला कुठे लावतात? छान छान. तो घड्याळाचं चिन्ह पाठवलं. मस्त.
असं बोलतो. काय झालं ते त्यांच्यावर नाराजी खूप आहे.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.